लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
पिंपरी खुर्द येथील ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच किशोर लक्ष्मण पाटील. मी तलाठी व आपले कृषी सहाय्यक यांच्या जे मेमध्ये 23-24मध्ये ते पंचनामे झाले, हे फक्त तोंड पाहून किंवा काहीतरी पैशाचे लालूच, कारण ज्यांचं पडीत आहे त्यांचे पंचनामे झाले आणि ज्यांचं रेल आहे त्यांचा कुठलाही पंचनामा झालेला नाही. ज्यांची बाजरी कापली त्यांचा पंचनामा झाला आणि ज्यांची त्यांचा पंचनामा झालेला नाही तरी त्यांच्यावर कठोर व तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ व कृषी अधिकारी पाचोरा यांना पण निवेदन देऊ या संदर्भात, तरी यांच्यावर कठोर गुन्हा दाखल व्हावा ही माझी विनंती आहे. आम्ही तलाठी अप्पान यांना विचारत असतो वारंवार की शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी, पण हे आम्हाला टाळाटाळ करता व आम्ही त्यांच्याकडे नेहमी कुठलाही फोन वगैरे केला त्यांचा कुठलाही फोन घेत नाही. यांच्यावर आमचा आक्रोश आहे आणि या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन देऊ, तहसीलदार साहेबांना देऊ आणि आपल्या कृषी अधिकारी यांना पण देऊ. ज्यावेळेस वारं वावदान झालं त्यावेळेस इतकं खूप प्रचंड नुकसान झालं की लोकांचं क्षेत्र जे नामानुच झालं बा. आणि आणि तलाठी आप्पांनी काही काहींचा असा पंचनामा केला आहे 10%, 20% क्षेत्र आहे त्यांचं 2 हेक्टरपर्यंत. हे फक्त खोटं आणि लबाडीचं केलं आहे. आणि ज्यांचं पडीत आहे त्यांचा सुद्धा पंचनामा केला आहे त्यांनी, आज रोजी सुद्धा पडीत आहे त्यांचा पंचनामा केला आहे. त्यांचं क्षेत्र वाढवून लावलं, म्हणजे ज्या वावरात काहीच नाही गवताशिवाय तेही लावलं. हे कुठल्या बळावर लावलं बा त्यांनी, कोणाच्या फोननी लावलं हे पण कळलं पाहिजे. शेतकरी खूप त्रस्त झालेले आहे. पंचनामे पाहिजे तसे झाले नाही आणि जे नुकसान होतं ते काही टक्केवारी आप्पांनी लावले नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.